शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत कळंब तालुक्यातल्या शिराढोण या गावामध्ये आणि इथे एक आडसाली प्लांटेशन, आडसाली ऊसाची जी आहे ती लागवड इथं झालेली होती. पाच सप्टेंबर आपलं पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीचा हा रोप पद्धतीने लागवड केलेला प्लॉट आहे. तर आता बरेच कारखाने काय करतात, रिकव्हरीच्या अनुषंगाने जे आहे आणि शेतकऱ्यांना उत्पादन चांगलं मिळावं, टनेज उत्कृष्ट भेटावं, त्या दृष्टीनं आडसाली लागवडीकडे बऱ्यापैकी जे आहे ते कल बऱ्याच जणांचा आहे, शेतकऱ्यांचाही कारखान्याचाही आहे. पण आडसाली लागवड करत असताना काही ठिकाणी जे आहे ते चुका जे आहे ते शेतकऱ्यांच्या होतात आणि त्याच्यामुळं आडसाली लागवड जी आहे ते बदनाम होते. आणि मग ही अशा पद्धतीनं आडसाली लागवड बदनाम होऊ नये, आडसाली लागवड करताना किंवा तशा प्रकारचा प्रोग्राम राबवत असताना कारखान्याच्याही माध्यमातून तर शेतकरी निवड करताना कशा पद्धतीने निवडला पाहिजे, शेतकऱ्याकडं पाण्याची उपलब्धता आणि काय काय गोष्टी असल्या पाहिजे, आणि आडसाली लागवडीमध्ये समजा पाण्याची उपलब्धता कमी असेल किंवा वातावरणामधला बदल झाला असेल तर अशा ठिकाणी काय प्रिव्हेंटिव्ह मेजर जे आहे ते आपण घेतले पाहिजे. त्या संदर्भात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे येथील शास्त्रज्ञ आदरणीय डॉक्टर तळेकर साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. सर, काय सांगाल, आडसाली लागवडीच्या अनुषंगाने आपण काय कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी आहे ती केली पाहिजे?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज शिराढोण तालुक्यातील जे रांजणीचा कारखाना आहे नॅचरल शुगर यांच्या कार्यक्षेत्रातील शिराढोण तालुक्यातील शेतकरी आपले मोकाटे सतीश जनार्दन यांच्या मापोटे सतीश जनार्दन यांच्या प्लॉटवर आहे. तरी तुम्ही बघितलं असेल हा प्लॉट जो आहे जुलै महिन्यातली प्लांटिंग आहे याची आणि रोप लागण केलेली आहे. तर याची व्हरायटी जी आहे व्ही एस I zero आठ हजार पाच आहे आणि आडसाली लागण आहे. आता सरांनी जसं सांगितलं की बाबा आडसाली लावताना आपल्याला काय कुठल्या गोष्टी आवश्यक आहे. जसं मित्रांनो आपण सांगतोय की व्हरायटीचं पहिली चॉईस करणं गरजेचं आहे, कुठली व्हरायटी निवडावी आडसालीसाठी. आता आपल्याकडे महाराष्ट्रासाठी रेकमेंडेड व्हरायटी कोशाही झिरो बत्तीस असेल किंवा व्ही एस I zero आठ हजार पाच असेल, या प्रमुख दोन व्हरायटी आहेत किंवा पी डी एल पंधरा झिरो बारा या आडसाली रिकमेंडेशन लागणीसाठी रेकमेंड केलेल्या आहे. तर या व्हरायटीचा आपण वापर करू शकतो. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आडसाली लागवड करताना पिकाची जी सगळ्यात महत्त्वाची जी अवस्था असते त्याची फॉर्मेटिव्ह फेज असते, म्हणजे जी बाल्यावस्था पहिले चार महिन्याची असते, कारण की त्याच्यावरच पुढचं उत्पादन हे पिकाचं सर्व आवश्यक असतं. त्या काळात जर पाण्याचा ताण असेल किंवा इतर वातावरणातील काही बदलांमुळे जर परिणाम झाला तर ते सगळ्यात मोठा त्याचा परिणाम आपल्या पिकाच्या उत्पादनावर होत असतो. त्याच्यामुळे या काळात पहिल्या चार महिन्यात आपल्याला एकतर पहिली गोष्ट पाण्याचा ताण आपला पडला नाही पाहिजे. म्हणजे जे शेतकरी आडसाली लावणार करणारे किंवा कारखाने अशा शेतकऱ्यांची निवड करावी की ज्या शेतकऱ्यांकडे मुबलक पाणी आहे, अशा शेतकऱ्यांनी आडसालीची लागण करावी. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की व्हरायटी कुठली निवडावी. आता या शेतकऱ्याने जी व्हरायटी निवडलेली आहे व्ही एस I zero आठ हजार पाच आहे, ही सुटेबल आहे आडसालीसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ताण, जे पाण्याचा ताण सहन करणारी ही व्हरायटी. आता दोन महिन्यापेक्षा जास्त काळ या पिकाला पाणी नाहीये तरी सुद्धा या व्हरायटीचं प्रमुख कॅरेक्टर आहे की जे पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता आहे, तर ह्याचं जे तिसरं पान आहे इथं बघू शकता, फिजिओलॉजिकली ऍक्टिव्ह लीफ ज्याला म्हणतो, तिसरं किंवा चौथं पान हे शेंड्याला करपलं जातं. म्हणजे त्याचा सर्व ताण जो आहे पिकावरचा तो शेंड्यावरच्या ह्या करपल्यामुळे तो घालवतो आणि ही व्हरायटी काही काहीतरी आपल्याला दोन महिन्याचा ताण सहन करून सुद्धा आपल्याला ही शेतकऱ्याला उत्पादन देणार आहे. म्हणजे अशा सु योग्य जातीची निवड जर केली तर आपण अशा आवर्षणग्रस्त परिस्थितीत सुद्धा योग्य उत्पादन घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, बाय ही लावला प्लॉट लावला, पाण्याचं काही काळानंतर आपल्याला असं जाणवलं की पाण्याची कमतरता आहे, तर अशा वेळेस या पाण्याच्या ताणापासून किंवा इतर घटकांपासून वाचण्यासाठी पूर्व काही नियोजित काही स्प्रे आपल्याला मारायचे असतात. तर कशी काळजी घ्यायची यावेळेस? तर यावेळेस सगळ्यात तुम्हाला माहिती असेल की दोन टक्के जर युरिया आणि पोटॅश जर आपण ड्रोनद्वारे असेल तर जर स्प्रे घेतला तरी आपण बऱ्यापैकी या पा या पाण्याच्या ताणापासून किंवा इतर ताणापासून वाचू शकतो आणि जे क्लोरोफिल कंटेंट आहे याच्यातलं लीफमधलं ते आपण सकल राहू शकतो आणि उत्पादनावर जास्तीत जास्त परिणाम होणार. तसेच आमचा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट प्रॉडक्ट आहे वसंत ऊर्जा असेल किंवा मायक्रोन्युट्रिएंट असेल, याच्याबरोबर जर तुम्ही वसंत ऊर्जा आणि मायक्रोन्युट्रिएंटचा एखादा स्प्रे घेतला तर बऱ्याच काळापर्यंत पा पाण्याचं ताण सहन करण्याची क्षमता कुठल्याही व्हरायटीमध्ये ते वाढवू शकतं, कारण की ते बाष्प बाष्पिक विरोधी आहे, अँटी ट्रान्सपरंट म्हणून त्याचा एक लेअर तयार होतो आपल्या या वसंत ऊर्जेचा आणि ते शेतकऱ्यांना उपयोगी ठरणार. तर अशा पद्धतीने ह्या ज्या प्रमुख गोष्टी आहेत की पाण्याचा ताण सहन करण्यासाठी तुम्ही पोटॅश आणि युरियाची फवारणी असेल दोन टक्के ड्रोनच्या माध्यमातून किंवा वसंत ऊर्जा आणि मायक्रोन्युट्रिएंटचा असेल, त्यानंतर काही काही भागात नॅनो युरियाचा स्प्रे, नंतर पाण्याचं ताण गेल्यानंतर लवकर बूस्ट होण्यासाठी परत एकदा वसंत ऊर्जा नॅनो युरियाचा स्प्रे घे घेणं गरजेचं आहे. नंतर पाण्याचं ताण ज्यावेळेस असतोय त्यावेळेस शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, किंवा तुम्ही बघितलं असेल काही काळात दोन तारखेपासून आता या प्लॉटला पाणी मिळाल्यानंतर ही व्हरायटी परत रिजनरेशन सुरू झालं याचं, म्हणजे परत क्लोरोफिल कंटेंटचा अमाऊंट वाढत झालं. आता याला जर बूस्टर डोस म्हणून आपण वसंत ऊर्जा मायक्रोन्युट्रिएंट नॅनो युरिया किंवा दिला आणि सरांनी सांगितलं तसं कीटकशास्त्रज्ञांच्या सरांनी की बाबा काही केमिकल याचं याचे हे केलं, कोराजन असेल किंवा याचं ड्रेंचिंग केलं तर निश्चितच या प्लॉटचं उत्पन्न परत पूर्ववत काही अल्प प्रमाणात घटून सुद्धा चांगलं उत्पन्न मिळू शकतं. तर अशा प्रकारे योग्य काळजी घेऊन आपण आडसाली या हंगामातील योग्य पिकाची योग्य निवड, जातीची योग्य निवड व पूर्व हे धोका टाळण्यासाठी काही फवारण्याचा वापर करून आपण चांगले उत्पन्न आपल्या कार्यक्षेत्रात घेऊ शकतो. धन्यवाद.